गळ्यात पत्त्यांच्या माळा घालत रस्त्यावर पत्ते खेळत कृषी मंत्र्यांचा निषेध. प्रहार संघटनेचे चांदवडला चक्काजाम आंदोलन. नाशिकच्या चांदवड येथे एन एच थ्री हायवे चौफुलीवर सलग दीड तास रास्ता रोको करत शेतकऱ्यांनी सरकारविषयी रोष व्यक्त केला. निवडणूक झाल्यानंतर शेतकऱ्यांचा जणू सरकारला विसरच पडला अशा शब्दात शेतकऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. आजच्या आंदोलनामध्ये निवडणुकीदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती येथे निवडणुकीदरम्यान भर सभेत शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिलं होतं. त्याच आश्वासनांचा आज शेतकऱ्यांनी चांगलाच समाचार घेतला. त्याचसोबत राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे अधिवेशनात शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्याचे सोडून स्वतः रमी खेळण्यात व्यस्त आहेत. इकडे शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे असे बोलत गळ्यात पत्त्याच्या माळा घालत रस्त्यावर पत्ते खेळत कृषी मंत्र्यांचा निषेध करण्यात आला. यावेळी अँब्युलन्सला रस्ता मोकळा करून देत अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सदरील आंदोलन हाताळण्यात आले. यावेळी निंबाळकरांसोबत अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेत पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले. सदरील आंदोलनाची दखल राज्य सरकारने लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा थोड्याच दिवसात हजारो शेतकरी ट्रॅक्टरसह रस्त्यावर उतरून मंत्रालयात धडक मोर्चा घेऊन जाणार असल्याचे यावेळी प्रहार जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकरांनी सांगितले. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा उपस्थित होता. प्रसंगी लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्याचे दिसून आले. सदरील आंदोलनासाठी प्रहार तालुका प्रमुख प्रकाश चव्हाण, गणेश पाचोरकर, सुरेश उशीर, समाधान बागल, रेवण गांगुर्डे, संदीप जाधव, गणेश तिडके, पिंटू तिडके, हरिभाऊ सोनवणे, विनोद शिंदे, नामदेव पवार, बापू पवार आदी असंख्य कार्यकर्ते व शेतकरी यावेळी उपस्थित होते.
शेतकरी म्हणून आला आहोत ते खाली बसा. कृपया मी काय सांगतो ऐकून घ्या. त्या ठिकाणी गणेश भाऊ समोरचे खाली बसा एक मिनिट ऐका. कृषी मंत्री अधिवेशन आपल्याला पत्ते खेळत होते. कृपया मी काय सांगतो सगळ्यांनी ऐकता का? पत्रकारांना विनंती आहे,
अहो, लाजा वाटल्या पाहिजे. अधिवेशनामध्ये जो मंत्री रम्मी खेळतो, प्रत्यक्ष लोकांना दिसलेलं आहे, तरी तो मंत्री म्हणतो की हे काहीतरी डुप्लिकेट केलं.
काल खाली बसा ना, मागचे मागचे शेतकरी म्हणते खाली बसा, बसा काहीतरी काकाश्री खाली बसा, मागचे शेतकरी खाली बसा म्हणताय, बसा बस खाली.
अहो, या खोट्या गोळ्या सुद्धा सीमा असते मित्रांनो. आणि बघा, याच्यातून जर शेती वाढ.
एक भाग म्हणून आज हे चक्का जामचं आंदोलन आहे. पण का हो, हा सगळा तुम्हाला राजकारणाचा परिपाठ वाटू लागलाय का? वाटू लागलाय का? इकडे लक्ष आहे का तुमचा? ज्याचं ज्याचं लक्ष असेल त्याने हा प्रश्नाचं उत्तर द्या. आपल्याला या या ठिकाणी या रस्त्यावरती येऊन हा रस्ता अडवायचं पाप कुणा केला? हे देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने केलं. कबूल केलं ना त्यांनी, देऊन टाकावं ना. कबूल नव्हतं केलं आम्ही शक्तीपीठ मार्ग तुम्ही आम्हाला आम्हाला नाही त्या शक्तीपीठाची गरज. कबूल जे केलं तुम्ही देत नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी येतो. अनेक जण बोलतात की शेतकऱ्यांना कर्जमाफी का म्हणून द्यायची? शेतकऱ्यांना लुटता म्हणून कर्जमाफी द्यायची. याच भागातलं एकच उदाहरण देतो. कांद्याचं काय, कांद्याचे बाजारभाव बावीस तेवीस रुपये कांद्याचे बाजारभाव मागच्या महिन्यात चालू होते. खंडूभाऊ चालू होते का नव्हते?
बावीस तेवीस रुपये बाजार चालू असताना या सरकारनं आपली कळ काढली. कुणाच्या लक्षात आली? नाफेड आणि एनसीसीएफ न बाजारभाव ठरवले. वाणिज्य मंत्रालयाच्या, केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाच्या विभागानं ते त्या ठिकाणी प्रदर्शित केले. काय बाजार प्रदर्शित केले? गोसावी साहेब, तुम्ही पत्रकारिता आहात, थोरे साहेब तुम्ही आहात, शेख साहेब तुम्ही आहात. काय बाजारभाव त्यांनी प्रदर्शित केले? चौदाशे सत्तावन्न रुपयाचे बाजारभाव. किती बाजारभाव आहे? एका बाजूला बावीसशे रुपये होलसेल मार्केटमध्ये बाजारभाव आहे, एका बाजूला चौदाशे सत्तावन्न रुपये आहे. मला प्रश्न असा आहे तुम्हा सगळ्या उपस्थितांना, आधार कार्ड आणि पासबुक कोणी कोणी दिले? आपल्याला वाटत नाही तुम्ही तीच कुऱ्हाड तुमच्या पायावर मारून घेताय? मी कितींदा सांगितलं, दोन हजार सतरा अठरा पासून ओरडून ओरडून सांगतोय, अरे तो व्यवसाय नाही आहे, ते आमचं जगणं आहे. दोन हजार एकवीस बावीसचा रिपोर्ट आहे, केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाचा रिपोर्ट आहे. काय आहे? दोन लाख सत्तर हजार मेट्रिक टनाची खरेदी झाली कांद्याची. गोसावी साहेब, दोन लाख सत्तर हजार मेट्रिक टनाची खरेदी झाली. मग त्यापैकीचा पंचेचाळीस हजार मेट्रिक टन कांदा फक्त केंद्रीय वाणिज्य मंत्रालयानं कलकत्त्याला जिथं व्यापारी कांदा विकतात तिथं विकला. तोही कसा विकला? तीस रुपये पस्तीस रुपये बाजार होते, यांनी पंधरा रुपयाने विकायला ठेवला. खोड कोणाची काढली? व्यापाऱ्याची काढली. व्यापाऱ्याने ती खोड कुठं दुरुस्त केली? त्यांनी कलकत्त्यात खोड काढली, यांनी इथं चांदवडात दुरुस्त केली आणि चौदा पंधरा रुपये बाजार विकला गेले. अगदी तसंच तोच दोन लाख सत्तर हजार मेट्रिक टनाचा कांदा, पत्रकार बांधवांनो हा प्रश्न कायम लावून धरा, दोन लाख सत्तर हजार मेट्रिक टनाची खरेदी होती तर चाळीसच हजार तुम्ही खुल्या बाजारात विकला, त्या ठिकाणी विकला, बाकीचा कांदा गेला कुठे?
Lokmanya T V twenty four न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.